दादा, एक वडापाव दे रे. अरे बाळा, तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. तू माझ्या मुलीला लग्नासाठी स्थळाला बघायला आलता का?
हा हा आलो होतो. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या मुलीला खूप सुखात ठेवा.
अरे, तुझा वडापावचा स्टॉल आहे, तू माझ्या मुलीला काय सुखात ठेवणार?
तुमची मुलगी सुखात राहिलं बस झालं ना, आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
हा तुझा स्टॉल आहे का? बरं झालं तुला पोरगी दिली नाही माझी. आता काय तिला सुखात ठेवलं असतं तू.
अहो, त्या जुन्या गोष्टी जाऊ द्या, तुम्ही कस काय इकडे?
काय नाही रे, माझं जावं इथंच कुठेतरी मोठ्या शॉप मध्ये कामाला आहे. तीस पस्तीस हजार पगार आहे त्याला. त्यालाच भेटायला आलो होतो जरा, म्हटलं जरा वडापाव खाऊन जावा.
मालक, ते पन्नास वडापाव देऊन आलो बरं का. अरे सासरे बाबा, तुम्ही इथं कुठं?
अहो जावई बापू, तुम्ही इकडे काय करताय?
अहो, मी इथंच आहे कामाला यांच्याकडे. हे काय, हे आमचे मालक आहेत. तीस हजार रुपये पगार देतात मला हेच.